मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण चाललेलो आहे आता फिरायला आणि आपण चाललेलो आहे फिरायला आणि तालुक्याच्या ठिकाणी फिरत फिरत जाणार आहे मित्रांनो. चला जर जाऊया. ही आहे पंच रस्ता आणि लागलेला आहे रस्ता, तुम्हाला दिसत आहे. आपली गाडी इथं उभा केलेली आहे मित्रांनो. तुम्ही ठीक असाल आणि आजचा व्हिडिओ खतरनाक दास होणार आहे मित्रांनो. आणि चला तर जाऊया मग, व्हिडिओ एंडपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ हा खतरनाक होणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग, कसा आहे आमचा तालुका आणि चला मित्रांनो, आलेलो आहे आता मी लग्न घरी आणि इथे बसलेले आहेत नवरदेव आणि हे आहेत शुभम फ्रेंड आणि अजून सर्कल आहे मोठं. तिकडं प्रताप माने बसलेले आहेत, तिकडं भैयासाहेब आहेत आणि हे आहे लगीन घर, लग्न घर किंवा आणि मंडप ते दिसत आहे तुम्हाला. आणि इकडं आपली लावलेली आहे गाडी आणि बसलेलो आहे आता. चला तर मग, पायापडणीचा दिवस आहे आज मित्रांनो. आलेलो आहे मोरीपाशी आणि चाललेलो आहे वर. आलेलो आहे कॅनल. चला तर जाऊया मग मित्रांनो. कसं आहे कॅनल, पाणी आहे मित्रांनो कॅनल मध्ये.
मोकळे जायचे बघ.
अर्रा.
मोकळे ठेवले.
मित्रांनो, चाललेलो आहे कॅनलवर आणि आता आम्ही असं जाणार आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि इकडे साईडला कॅनल आहे आणि एकदम सुंदर नजारा आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग. कॉन्क्रीट वगैरे करून मस्तपैकी कॅनलचं झाडीमध्ये मित्रांनो कॅनल सोडलेला आहे आणि खाली आलेलो चाललेलो आहे झाडी आणि पुढं तुम्हाला दिसत आहे ते आहे मोर, 11 मोर आणि त्या मोरीतनं जायचं आहे आता आम्हाला. हे आहे वडा आणि चाललेलो आहे मोरीतून. ओके मित्रांनो, तर कसं आहे, झाडीतून चाललेलं आहे, जंगलावाणी झाडे आहे का नाही. त्या लग्न घरा घरी गेलो, लग्न घरातून आता इकडं आलेलो आहे बाहेर. आता पुन्हा अजून एकदा कॅनलवर, कॅनलची दुसऱ्या पटीनं, पहिली पट्टी संपली, आता दुसरी पट्टी तुम्हाला दिसत आहे वर चाललेलं आहे. पहा कॅनल आलेला आहे आता. चला तर जाऊया मग. हा कॅनल मित्रांनो. पाठीमाग पहा.
ओके, चला तर जाऊया मित्रांनो, दुसऱ्या साईड पटीनं आलेलो आहे. आता आम्ही वळत आहे इथून. ही पूल आहे, इंग्रजकालीन पूल. आणि आता आम्ही इथून टर्न घेत आहे, चाललेलो आहे तालुक्याच्या ठिकाणी. आणि ही आहे टाकी, दिसत आहे तुम्हाला. आणि हा आहे रस्ता. तर आपण चाललेलो, टाकी कशी आहे. चला तर जाऊया. टर्न आणि घेत आहे टर्न. मित्रांनो, लागलेलो आहे आता हायवेला, तुम्हाला दिसत आहे हायवे. आपण आता तालुक्याच्या ठिकाणी. मित्रांनो, आलेलो आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि चाललेलो आहे आता खाली. हे आहे आमचं तालुक्याचं ठिकाण, दिसत आहे तुम्हाला. आणि हे आहे बस स्थानक आणि हे आहे माळशिरस सिटी एरिया, रामाचा फोटो. तर मित्रांनो, आलेलो आहे इथं सिटी लाईनला आणि इथं पाठीमाग बँकेत, इथं आहे बँक ऑफ इंडिया आणि इथं ATMमधनं पैसे काढायला आलेलो आहे मी आता. तर हे दिसत आहे एरिया, सिटी एरिया, तालुक्याचं ठिकाण आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. रामनवमी. लेक्सस आहेत त्या साईडला, लेक्सस आहेत म्हणले. मित्रांनो, आलेलो आहे पेट्रोल पंपावरती आणि तुम्हाला दिसत आहे हे पेट्रोल पंप आहे. चला तर पेट्रोल गाडीमधलं संपलेलं आहे आणि आता पेट्रोल भरत आहे आम्ही आता. ओके, आणि आमचे फ्रेंड प्रताप साहेब भरत आहेत पेट्रोल. आहे पेट्रोल पंप, दिसत आहे तुम्हाला. पेट्रोल टाकून झालेलं आहे मित्रांनो आणि आम्ही निघालेलो आहे पेट्रोल पंपावरून ते बाहेर आणि आता चाललेलो आहे, अजून हायवे लागलेलो आहे आता आणि चाललेलो आहे आम्ही आता. आणि पुढं कसं नजारा दिसत आहे पाहू शकता. ओ गाडी, ओ गाडीवाला, अरे बाबा. मित्रांनो, आलेलो आहे स्वीट होम आणि वडापाव या ठिकाणी आणि नाश्ता करायचा आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे इथं.
आणि मित्रांनो, आमच्या तालुक्याच्या ठिकाणचा हे आहे माळशिरसचा या अहिल्या चौक आणि तुम्हाला दिसत आहे वडापाव खायला आम्ही इथं बसलेलो आहे आता. फायनली मित्रांनो, गरम गरम वडापाव खाऊन झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे थोडंसं गाडीचं काम करायला. चला तर मग जाऊया. एकदम टेस्टी आणि मस्त वडापाव होता मित्रांनो. वा, चौकातून वळलेलो आहे. चला तर जाऊया. या लालपरी. मित्रांनो, कावडीचे दिवस आहेत आणि शिंगणापूरची यात्रा भरते, त्याच्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये आज आहे रामनवमी आणि हे दिसत आहे तुम्हाला रामाचा बॅनर फ्लेक्स लावलेला आहे इथं आणि थांबलेलो आहे इथं मित्रांनो. पाठीमागला आहे तालुक्याचं ठिकाण आहे, दिसत आहे तुम्हाला. तर तिथं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फ्लेक्स लावलेला आहे, दिसत नाही तुम्हाला, दाखवतो. हा, हे दिसत आहे इथं लावलेलं आहे. चला तर जाऊया मग आपण फिरत फिरत. आता चाललेलं आहे सत्यम शूज फुटवेअर म्हणजे चप्पलच्या दुकानात चाललेलं आहे आणि चला तर मग जाऊया. हे आहे चप्पलचं दुकान, चाललेलं आहे आतमध्ये. फायनली मित्रांनो, आलेलो आहे चप्पलच्या दुकानात आणि इथं घेत आहे चप्पल. दिसत आहे तुम्हाला चप्पलचं दुकान. खतरनाक इथं ब्रँड वगैरे मिळत आहेत मित्रांनो. भव्य दिव्य दुकान. फायनली मित्रांनो, ही चप्पल चॉईस केलेली आहे. प्राईस आहे याची, प्राईस दिसत नाही, बघू आपण. मित्रांनो, आलेलो आहे चप्पल घेऊन बाहेर आणि आता चाललेलो आहे बाहेर. हे आहे तालुक्याचं ठिकाण. कसं आहे तालुक्याचं ठिकाण आणि कावड सोहळा दिसत आहे तुम्हाला. कावड सोहळा, शिखर शिंगणापूरची यात्रा असते सातारा जिल्ह्यामध्ये, तर ती आली नजदीक आलेली आहे, 2 ते 3 दिवसात आहे आता. त्यामुळे कावडी चाललेली आहे ते देवाला. चला तर जाऊया आपण. मित्रांनो, संपलेला आहे आणि चाललेलो आहे बाहेर. तुम्हाला आता.